आज मी बनवणार आहे एकाच मसाल्यामध्ये झणझणीत असं मटण. तर एक आपण सुक्कं मटण बनवणार आहोत, त्याचबरोबर मटण रस्सा आणि अगदी कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता पटकन आपण मटण बनवायला सुरुवात करूया. तर मटण बनवण्यासाठी मी इथे 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो एवढं मटण घेतलेलं आहे आणि यामध्ये मी घालणार आहे 1 टेबलस्पून एवढं मीठ. मीठ घातल्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पीसेसना मीठ व्यवस्थित लागतं. मीठ लावल्यानंतर मटण 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवावं, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि मटण हे व्यवस्थित सॉफ्ट होतं. तर इथे मी मटण कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे मी इथे कुकरमध्ये एक मोठा चमचा भरून तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद घालून एक मोठा बारीक चिरलेला कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मीठ लावून ठेवलेलं जे मटण होतं ते ॲड करून याला व्यवस्थितपणे असं फिरून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे हळद ही व्यवस्थित लागते. तर हे सगळं फिरून झालं की यामध्ये आपण घालणार आहोत 1 टेबलस्पून एवढं मीठ. आधी आपण 1 टेबलस्पून एवढं मीठ घातलेलं होतं आणि पुन्हा एकदा आपण 1 टेबलस्पून इथे मीठ घालणार आहोत. म्हणजे काय होतं ना की मटण शिजत असताना आपल्याला अजिबात पाणी घालायची गरज पडत नाही, तर अंगच्याच पाण्यामध्ये मटण हे शिजतं. आता मटण शिजत असताना एका प्लेटमध्ये वरतून एक ग्लास भरून एवढं पाणी ठेवावं, म्हणजे मटण हे लवकर शिजतं. तर इथे मटण शिजायला ठेवलेलं आहे. आपण आता मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे आणि यामध्ये 2 मोठे कांदे घातलेले आहेत बारीक चिरून. तर हे कांदे तेलामध्ये चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदा हा चांगला फ्राय झाला की तो काढून घ्यायचा आणि बाकीचे जे मसाले आहेत ते मसाले आपण भाजून घेणार आहोत. तर इथे पॅनमध्ये मी एक हिरवी मिरची, त्याचबरोबर 5 ते 6 लाल मिरची घातलेली आहे. ही मिरची अजिबात तिखट नाही, म्हणजे कमी तिखट आहे. तर काय आहे ना की मिरच्या घातल्याने काय होतं, ग्रेव्ही जी आहे ती ठीक बनते. तर इथे काही खडे मसाले आहेत, हे मसालेसुद्धा आपण इथे घालणार आहोत. एक काळी मिरी, एक लवंग, छोटासा दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर मसाला वेलची आहे, हे सुद्धा आपण व्यवस्थित इथे भाजून घ्यायचं आहे. हे सगळं चांगलं भाजत आलं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला लसूण. लसूण हा आपण नेहमी कच्चाच वाटून घेत असतो, परंतु असा भाजल्याने काय होतं की लसूणाची जी चव असते ती अगदी छान प्रकारे भाजीमध्ये येते. तर हा लसूण चांगला भाजत आला की यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. हा वाळलेला खोबरा आहे, त्याचा मी एक किस बनवून घेतलेला आहे.
तर हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं फ्राय करून झालं की हे सुद्धा आपण जिथे कांदा काढून घेतलेला होता त्यामध्येच काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल की आपला जो मसाला आहे ना तो व्यवस्थितपणे एकसारखा बारीक होतो. तर इथे मसालासुद्धा काढून घेतलेला आहे. मसाला हा थंड करून घेऊया आणि आपलं जे मटण आहे ते सुद्धा आता शिजत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आणि मटण हे व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर तुम्हाला हवं असल्यास यामधलं तुम्ही अळणी मटणसुद्धा बनवून ठेवू शकता बाजूला आणि ते सुद्धा खाऊ शकता, अगदी पौष्टिक असतं. तर इथे आता मसाला वाटत असताना मी इथे 2 अद्रकीचे तुकडे, त्याचबरोबर हिरवी कोथिंबीर जी आहे ती सुद्धा घातलेली आहे. याने काय होतं की भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे वाटणामध्ये कोथिंबीरचा वापर हा जरूर करावा. तर इथे मसाला जो आहे तो मी बारीक करून घेतलेला आहे. अगदी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची म्हणजे ग्रेव्ही ही अगदी छान बनते. तर इथे आता मसालासुद्धा रेडी आहे. चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे पॅनमध्ये मी चांगला मोठा चमचा भरून एवढं तेल घातलेलं आहे, ज्या चम्मचने आपण भाजी बनवतो. यामध्ये घालतीये 1 टेबलस्पून एवढं लाल तिखट, हे खूप तिखट आहे. तर यामध्ये 2 टेबलस्पून एवढी धनेपूड, 2 टेबलस्पून मटण मसाला, त्याचबरोबर 1 टेबलस्पून इथे मी घरगुती मसाला घातलेला आहे. हे सगळं तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि मग आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं हे वाटणसुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचं. हे वाटण ॲड केलं की याला चांगलं शिजून घ्यायचं. मसाला हा तेलामध्ये चांगला फ्राय करून घेतला की ग्रेव्ही जी आहे ना त्यावर अगदी छान प्रकारे अशी तर्री येते, त्याचबरोबर सुगंधसुद्धा छान येतो. तर हा जो मसाला आहे यामध्ये मी अगदी थोडंसं इथे पाणी ॲड केलेलं आहे आणि याला चांगलं आपण झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटापर्यंत. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपला मसाला रेडी झालेला आहे. आता यामधून आपण अर्धा मसाला काढून घेऊया आणि अर्धा मसाला आपण असाच ठेवूया. तर इथे भाजी शिजत आलेली आहे, यामध्ये मी हा मसाला ॲड केलेला आहे आणि अगदी छान प्रकारे अशी ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये जे पीसेस आहेत त्यामधील अर्धे पीसेस हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो mutton sukka आहे तो सुद्धा रेडी होईल. तर इथे मटणाला चांगली उकळी आलेली आहे, ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे आणि अगदी छान प्रकारे अशी तरीसुद्धा आलेली आहे. आता आपण यामधले पीसेस काढून घेऊया. अर्धे पीसेस ग्रेव्हीमध्ये ठेवायचे आणि अर्धे आपण इथे काढून घेणार आहोत. आता आपण हे जे पीसेस आहेत हे ग्रेव्हीमधून ग्रेव्ही बनवल्यानंतरच काढून घ्यायचे, कारण पीसेसचा जो छान असा जो अर्क असतो तो भाजीमध्ये उतरतो आणि मग भाजी ही खूप चविष्ट लागते.
तर इथे पीसेस काढल्या घेतल्यानंतर आपण जो मसाला ठेवलेला होता पॅनमध्ये त्यामध्ये हे पीसेस घालून घ्यायचे आणि यामधलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते सगळं पाणी यामधून ऑब्झर्व होईपर्यंत याला चांगलं शिजून घ्यायचं. म्हणजे आपलं जे mutton sukka आहे तर तो अगदी छान प्रकारे असा रेडी होतो. तर याच्यावर सुद्धा आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनटापर्यंत चांगलं शिजून घ्यायचं. म्हणजे मटण जे आहे ते अगदी छान प्रकारे सुक्कं असं मोकळं मोकळं रेडी होईल. तर इथे झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनटापर्यंत मटण शिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपलं जे मटण आहे ते रेडी झालेलं आहे. चला तर मग आता वेळ कसली घालवताय, पटकन प्लेटिंग करून घेऊया. आणि जर तुम्ही आतापर्यंत Pramila's kitchen Marathiला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा.